ऐक ना, मला ना एक जबरदस्त आयडिया आली.
कसली आयडिया आली नक्की?
त्या दिवशी ना मी एक आय टीचा स्टॉक घेत होतो, तेव्हा मला असं वाटलं की एक स्टॉक किंवा एका कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करण्याच्या ऐवजी पण मल्टिपल कंपनीमध्ये एकत्र इन्व्हेस्ट करू शकलो तर आपण असं एक प्रोडक्ट बनवले पाहिजे ज्यामुळे लोक मल्टिपल कंपनीजमध्ये एकत्र इन्व्हेस्ट करून ते ट्रेड करू शकतील.
अच्छा, म्हणजे तुला असं म्हणायचंय की तुला म्युच्युअल फंड ज्याच्यामध्ये बरेचसे शेअर्स असतात ते तुला स्टॉक मार्केटमध्ये एखाद्या स्टॉक सारखे एक्सचेंज करायचे आहेत.
हां.
चुप चुप हो जा, सातवीं फेल, चुप, एक शब्द नहीं।
तू ETF बद्दल कधी ऐकलं नाहीयेस का?
E T F?
हो, ETF म्हणजेच एक्सचेंज ट्रेडेड फंड, आणि त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, पुढे जाण्याआधी एक विनंती आहे, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक जे या चॅनलचे व्हिडिओ बघतायत ते चॅनलला सबस्क्राईब नाही करत आहेत, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. हे सबस्क्राईब बटन तुमच्यासाठी तर फ्री आहे, पण त्यामुळे आम्हाला चांगले चांगले कंटेंट घेऊन येण्याची नवीन उमेद मिळते. चला तर मग सुरू करूया आणि बघूया एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणजेच E T F. E T F समजून घेण्याआधी तुम्हाला हे समजून घेणं गरजेचं आहे की इंडेक्स फंड म्हणजे काय आणि त्याच्या बेसिक कन्सेप्ट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे जर तुम्ही आमचा आधीचा व्हिडिओ बघितला नसेल जो की इंडेक्स फंडवर होता, तर आधी तो व्हिडिओ बघा, ज्याची लिंक मी इथे वरती देतोय, प्लस डिस्क्रिप्शन त्याची लिंक असेल, तो व्हिडिओ तुम्ही आधी बघा आणि मग हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला E T F चे कन्सेप्ट समजून घेणं थोडं सोपं जाईल. भारतामध्ये E T F च्या प्रवासाची सुरुवात ही दोन हजार दोन साली झाली. आठ जानेवारी दोन हजार दोन ला निप्पॉन इंडियाने पहिला E T F आणला जो की nifty fifty या इंडेक्सवर आधारित होता. त्या पहिल्या दिवशी या E T F मध्ये एक पॉईंट तीस करोड एवढं व्हॅल्यू ट्रेड झाली. त्यानंतर एकोणीस वर्ष लागली शंभरावा E T F यायला. E T F ला समजून घेण्यासाठी आपण एक सोपं एक्झाम्पल घेऊया. सपोज एक पेंटिंग आहे ज्याची व्हॅल्यू एक करोड रुपये आणि मला माहिती आहे की या पेंटिंगची व्हॅल्यू फ्युचरमध्ये वाढणार आहे, पण माझ्याकडे एक करोड नाहीये ते घ्यायला. तर त्यामुळे ज्या कंपनीकडे एक करोड रुपये असतील ती कंपनी ते पेंटिंग विकत घेईल. तर ती कंपनी त्या एक करोडच्या पेंटिंगचा एक फंड तयार करेल आणि त्या फंडला काही शेअर्समध्ये डिवाइड करेल. समजा त्या कंपनीने एक लाख शेअरमध्ये डिवाइड केलं, सो आता एक करोड डिवाइड बाय एक लाख म्हणजे शंभर रुपये, तर त्या एका शेअरची व्हॅल्यू झाली शंभर रुपये. आता मी शंभर रुपये शेअर तर खरेदी करू शकतो, म्हणजेच मी त्या पेंटिंगचा एखादा भाग नक्कीच खरेदी करू शकतो. नेक्स्ट स्टेपमध्ये ही जी कंपनी आहे ती हा फंड घेऊन शेअर मार्केटमध्ये जाईल आणि त्या शेअर मार्केटमध्ये ट्रेड करेल. आता मीच नाही तर जगभरातला कोणीही व्यक्ती त्या एक्सचेंजवर जाऊन त्याचे शेअर्स विकत घेऊ शकतो. म्हणजेच आता या पेंटिंग जे की एक करोडचे होती त्या पेंटिंगचे हिस्से कोणीही शेअर मार्केटवर जाऊन खरेदी किंवा विक्री करू शकतात. आता समजा मी ठरवलं की मला या पेंटिंगचे अजून हिस्से पाहिजे, तर मी समजा हजार रुपये या पेंटिंगमध्ये इन्व्हेस्ट केले जे की दहा शेअर्स होतात, आणि उद्या जाऊन ती पेंटिंग एक करोडची दोन करोडला गेली, तर माझी व्हॅल्यू जे दहा शेअरची एक हजार रुपये होती ती सुद्धा डबल होईल, म्हणजे दोन हजार रुपये होईल.
आणि अशाच प्रकारे ETF वर्क करतं. ज्या कंपनीकडे काही ऍसेट्स आहेत, ती कंपनी त्या ऍसेटचा एक फंड बनवते आणि तो फंड एक्सचेंजवर ट्रेड करते आणि तुम्ही हा फंड एक्सचेंजवरनं विकत घेऊ शकता आणि विकूही शकता. तर सिम्पल टर्म्समध्ये जर आपण बघायला गेलो तर इंडेक्स फंड जसं कोणत्यातरी इंडेक्सला ट्रॅक करतात, तसे ETF ही कोणत्यातरी इंडेक्सला ट्रॅक करतात. आता ते इंडेक्स कदाचित nifty fifty असू शकतो, सेन्सेक्स असू शकतो, मिड कॅप असू शकतो, I T असू शकतो, गोल्ड असू शकतो, कोणता इंडेक्स असू शकतो. म्हणजे ETF आहे ते नेहमी ते इंडेक्सला ट्रॅक करण्याचा ट्राय करतात आणि ते इंडेक्सला आउट परफॉर्म करण्याचा कधीच ट्राय नाही करत. जर सदासारखंच तुम्हाला मल्टिपल I T कंपनीजमध्ये एकत्र इन्व्हेस्ट करायचे असतील जे की एक्सचेंजवर ट्रेड होत आहे, तर अशा कोणत्यातरी ETF मध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायला लागेल जो की I T इंडेक्सला ट्रॅक करतो. अशा वेळेस तुम्ही एकत्र काही मल्टिपल I T कंपनीजमध्ये इन्व्हेस्ट करता जे की मार्केटवर ऑलरेडी ट्रेड होत आहेत आणि ज्यामुळे तुम्हाला पूर्ण इंडेक्सला ट्रेड करण्याचा फायदा मिळतो. आता आपण बघूया ETF वर्क कसं होतं. जसं आपण मगाच्या उदाहरणामध्ये बघितलं की एखाद्या पेंटिंगच्या व्हॅल्यूचा एक फंड तयार केला जातो आणि त्या फंडला काही शेअर्समध्ये डिवाइड केलं जातं. आता हे ऍसेट्स कदाचित nifty फिफ्टीच्या कंपनी असू शकतात, सेन्सेक्स थर्टीच्या कंपनी असू शकतात, स्मॉल कॅप कंपनी असू शकतात, गोल्ड असू शकतं. ज्या इंडेक्सला त्या ETF ला ट्रॅक करायचं आहे त्या इंडेक्सचे ऍसेट ही ऍसेट मॅनेजमेंट कंपनी घेते आणि त्या ऍसेटच्या व्हॅल्यूचा एक फंड तयार करते. आता या फंडला ते लोक एक्सचेंजवर ट्रेड करतात काही शेअर्सच्या स्वरूपात. जेव्हा तुम्ही ते शेअर्स घेता तेव्हा तुम्ही ETF घेताय आणि तुम्हाला त्या फंडच्या ऍसेटची ओनरशिप मिळत नाहीये. तर अशाच एका कंपनीने गोल्डचा एक ETF तयार केला, तो एक्सचेंजवर ट्रेड केला. आता तुम्ही त्या गोल्ड ETF मध्ये काही शेअर्स विकत घेता, जसं की तुम्ही एक्सचेंजवर एखादा स्टॉक विकत घेताय. स्टॉक सारखंच तुम्ही हे जे घेतलेले शेअर्स आहेत ते एक्सचेंजवर बाय करू शकता किंवा सेल करू शकता. Mutual fund new fund offering म्हणजे एनएफओ थ्रू पब्लिकला परचेससाठी पहिल्यांदा अवेलेबल केलं जातं. त्याचप्रमाणे ETF ही एनएफओ थ्रूच पब्लिकला पहिल्यांदा ऑफर केलं जातं आणि एनएफओ मध्ये पब्लिक या फंड हाऊसेस कडनं डायरेक्टली विकत घेऊ शकतात हे ETF. एनएफओ नंतर जेव्हा फंड एक्सचेंजवर ट्रेड होतात तेव्हा जर तुम्हाला एखादा ETF घ्यायचा असेल तेव्हा तुम्हाला तो एक्सचेंजवरनच घ्यायला लागतो, तेव्हा तुम्ही फंड हाऊसेस कडनं ETF नाही घेऊ शकत. एक्सचेंज ट्रेडेड फंडला आयडेंटिफाय करण्यासाठी सिम्बॉल्सही दिले आहेत. जसं की तुम्हाला इन्फोसिस स्टॉक घ्यायचा आहे तर इन्फोसिसचा सिम्बॉल I N F I म्हणजेच इन्फी आहे आणि या इन्फीला बघूनच तुम्हाला कळतं की या इन्फोसिसचा शेअर आहे. तसंच ETF लाही सिम्बॉल दिलेले आहे. जी बी ई एस हा निप्पॉन इंडिया गोल्ड ETF चा सिम्बॉल आहे, तर एम I R H हा मिराई ॲसेट हँगसेंग टेक ETF चा सिम्बॉल आहे. आता आपण ETF चे काही प्रकार बघूया. पहिला प्रकार इक्विटी किंवा मार्केट ETF. यामध्ये जे ETF आहे ते अशा प्रकारे डिझाईन केलेले असतात की ते पर्टिक्युलर इंडेक्सला ट्रॅक करतील. उदाहरणार्थ जर तुम्ही Nippon India Nifty hundred ETF मध्ये इन्व्हेस्ट केले तर तुम्ही अशा शंभर कंपनीजमध्ये एकत्र इन्व्हेस्ट करताय ज्या कंपनीज nifty हंड्रेड इंडेक्समध्ये आहेत. थीमॅटिक किंवा सेक्टर ETF, या ETF मध्ये पर्टिक्युलर सेक्टरला किंवा पर्टिक्युलर थीमला ट्रॅक केलं जातं. हे सेक्टर्स किंवा थीम कदाचित ऑइल अँड गॅस असू शकतं, फार्मास्युटिकल असू शकतं, I T असू शकतं, इन्फ्रास्ट्रक्चर असू शकतं, काही असू शकतं. तर एखाद्या थीमशी रिलेटेड कंपनीजच्या शेअर्सची एखादी बास्केट क्रिएट केली जाते आणि ही बास्केट किंवा हा फंड एक्सचेंजवर ट्रेड केला जातो. याचं एक उदाहरण म्हणजे ऍक्सिस हेल्थकेअर ETF. या ETF मध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट केले तर तुम्ही हेल्थकेअरशी रिलेटेड मल्टिपल कंपनीजमध्ये एकत्र इन्व्हेस्ट करू शकता. कमोडिटी ETF, हे ETF एखाद्या कमोडिटीच्या प्राइसला ट्रॅक करतात. उदाहरणार्थ Nippon India gold bees E T F, हे जे ETF आहे ते गोल्डच्या प्राइसला ट्रॅक करतं आणि जेव्हा तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करता तेव्हा तुम्ही गोल्डच्या प्राइसवर इन्व्हेस्ट करता. कमोडिटी E T F एक मेन ऍडव्हान्टेज असा आहे की तो तुम्हाला कमोडिटीमध्ये इन्व्हेस्ट करण्याचा एक्सपोजर देतो कोणत्याही फिजिकल कमोडिटी ओन केल्याशिवाय. इंटरनॅशनल ETF, जसं की nifty fifty E T F किंवा सेन्सेक्स ETF हे त्या त्या इंडेक्सेसला ट्रॅक करतात, तसंच इंटरनॅशनल ETF इंटरनॅशनल इंडेक्सेसला ट्रॅक करतं. तर यामध्ये कदाचित नासडॅक किंवा हाँगकाँगचा हँगसँग इंडेक्स असू शकतं. इंटरनॅशनल E T F एक मेन ॲडव्हान्टेज असं आहे की ते तुम्हाला इंटरनॅशनली इन्व्हेस्ट करण्याची संधी देतं, जसं की अदरवाईज डिफिकल्ट आहे. Motilal Oswal Nasdaq hundred E T F हे तुम्हाला इंटरनेट अँड टेक्नॉलॉजी मधले अशा कंपनीजमध्ये इन्व्हेस्ट करण्याची संधी देतं जे की नासडॅक स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड आहे. इन्व्हर्स ETF, जर तुम्हाला शॉर्ट कॉल काय असतं हे माहिती असेल किंवा बिअर मार्केट काय हे माहिती असेल तर तुम्हाला कदाचित हा इन्व्हर्स ETF समजू शकतो. इन्व्हर्स ETF हा फंड अशा प्रकारे डिझाईन केला जातो की तो मार्केटच्या अपोजिट रिटर्न देईल. म्हणजे जर मार्केट वर गेलं तर तुमचे रिटर्न्स आहेत ते निगेटिव्ह मध्ये जातील आणि जर मार्केट खाली गेलं तर तुमचे रिटर्न्स हे पॉझिटिव्ह मध्ये जातील. या E T F ना बिअर ETF किंवा शॉर्ट ETF असंही म्हटलं जातं. लेव्हरेज ETF, जर तुम्हाला फ्युचर आणि ऑप्शन हा कन्सेप्ट माहिती असेल तर लेव्हरेज ETF त्याच प्रकारे काम करतं. लेव्हरेज ETF हे अदर ETF प्रमाणेच असतात, पण त्यांचं जे एक्सपोजर असतं ते डेप्ट किंवा फ्युचर ऑप्शन किंवा स्वॅप्स अशा प्रकारच्या इन्स्ट्रुमेंट्स मध्ये असतं. या E T F चा ऍडव्हान्टेज असा आहे की तुम्हाला कमी कॉस्टमध्ये मॅक्झिमम रिटर्न देतात, पण याचे रिस्क ही जास्त आहे. बॉन्ड ETF, बॉन्ड ETF ला डेट ETF असंही म्हटलं जातं आणि हे जे ETF आहेत ते तुम्हाला डेट इन्स्ट्रुमेंटचा एक्सपोजर देतात. त्यामध्ये तुम्ही इंटरेस्ट थ्रू इन्कम जनरेट करू शकता. आता बघूया E T F चे काही ऍडव्हान्टेजेस. पहिला ऍडव्हान्टेज म्हणजे इझिली ट्रेडेबल. जेव्हा म्युच्युअल फंड तुम्हाला घ्यायचा असतो तेव्हा त्याची व्हॅल्यू ही दिवसाच्या एंडला ठरवली जाते आणि त्यामुळे जर तुम्हाला म्युच्युअल फंडची ऑर्डर टाकायची असेल तर ती जी व्हॅल्यू आहे ती कम्प्लिटली पूर्ण दिवसासाठी सेम असेल. पण E T F मध्ये ह्याच फंडची व्हॅल्यू प्रत्येक मिनिटाला बदलत असते. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की आजच्या दिवशी I T sector वर जाईल तर तुम्ही सकाळीच I टीचा एखादा E T F घेऊ शकता आणि त्या मार्केट वर जाण्याचा फायदा तुम्हाला त्याच दिवशी मिळू शकतो. ट्रान्सपरन्सी, मेजॉरिटी ऑफ E T F चे जे होल्डिंग्स आहेत ते डेली बेसिसवर रिपोर्ट करणं आवश्यक असतं. E T F हे ऍक्टिव्हली मॅनेज म्युच्युअल फंड पेक्षा टॅक्स बेनिफिशियल आहेत, कारण की याच्यामध्ये जे कॅपिटल गेन डिस्ट्रीब्युशन असतं ते कमी असतं. ट्रेडिंग ट्रान्झॅक्शन, जसं की हे फंड एखाद्या स्टॉक सारखे ट्रेड करतात तर तुम्ही याला ऑर्डर टाईप टाकू शकता. उदाहरणार्थ स्टॉप लॉस किंवा लिमिट ऑर्डर, जे की तुम्ही म्युच्युअल फंड मध्ये नाही टाकू शकत. आता आपण बघूया काही रिस्क जे E T F शी निगडीत आहेत. ट्रेडिंग कॉस्ट, मित्रांनो जेव्हा E T F सुरुवातीला आले तेव्हा ते पॅसिव्हली मॅनेज असल्या कारणामुळे त्याचे ट्रेडिंग कॉस्ट बरीच कमी होती. पण आता असेही काही इंडेक्स म्युच्युअल फंड आहेत ज्याची ट्रेडिंग कॉस्ट ही खूप कमी आहे आणि त्यामुळे जर तुम्ही फ्रिक्वेंट इन्व्हेस्टर असाल तर तुम्हाला कमी कॉस्टच्या म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करणं जास्ती फायदेशीर ठरेल. लिक्विडिटी, जसं आपण मगाचपासून बघतोय की एक्सचेंज ट्रेडेड फंड हे म्युच्युअल फंड सारखेच असतात पण ते स्टॉक सारखे शेअर मार्केटवर ट्रेड होतात. पण जेव्हा तुम्हाला सेल करायचंय तेव्हा समोर बायरही असला पाहिजे. काही E T F ला हा प्रॉब्लेम असू शकतो की जेव्हा तुम्हाला सेल करायचा तेव्हा कदाचित समोर बायरच नाहीये ते E T F घ्यायला, आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही म्युच्युअल फंड सिलेक्ट कराल तेव्हा या गोष्टीची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. ट्रॅकिंग एरर. मित्रांनो, E T F index fund प्रमाणेच त्याच्या इंडेक्सला ट्रॅक करत असतात आणि त्यामुळे काही टेक्निकल कारणामुळे ट्रॅकिंग एररचा इश्यू येऊ शकतो. मित्रांनो, आता आपण बघूया असे काही फॅक्टर जे तुम्ही कन्सिडर करायला हवेत जर तुम्ही E T F मध्ये इन्व्हेस्ट करण्याचा विचार करताय. पहिला फॅक्टर म्हणजे पास्ट परफॉर्मन्स. तुमच्या E T F चा पास्ट परफॉर्मन्स बघणं हे खूप जास्ती गरजेचं आहे. जर तुम्ही एखाद्या E T F मध्ये इन्व्हेस्ट करण्याचा विचार करताय तर तुम्ही त्या E T F चा परफॉर्मन्स त्याच्या कम्पेटिटर E T F च्या परफॉर्मन्सशी कम्पेअर करणं खूप गरजेचं आहे. पास्ट परफॉर्मन्स भलेही फ्युचर परफॉर्मन्स इंडिकेट नाही करत, पण हा एक खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे E T F select करण्याच्या आधी. ट्रेडिंग व्हॉल्यूम एक नंबर इंडिकेट करतो की किती वेळा E T F एक्सचेंजवर ट्रेड झालाय आणि त्याची पॉप्युलॅरिटी किती आहे इन्व्हेस्टर्समध्ये. जर जास्ती ट्रेडिंग व्हॉल्यूम असेल याचाच अर्थ त्या E T F ची लिक्विडिटी चांगली आहे. एक्सपेन्स रेशो हा एक पर्सेंटेज असतं जे तुम्हाला A M C ला द्यायला लागतो तुमचं फंड मॅनेज करण्यासाठी. E T F हे जरी पॅसिव्हली मॅनेज म्युच्युअल फंड असले तरी काही E T F मध्ये एक्सपेन्स रेशो हा बराच असू शकतो आणि त्यामुळे जेव्हा पण तुम्ही E T F घेताय तेव्हा त्याच्या कम्पिटिटरच्या एक्सपेन्स रेशोशी तुम्हाला नक्कीच कम्पेअर करून बघितलं पाहिजे की या E T F चा एक्सपेन्स रेशो किती आहे. नॉर्मली ज्या E T F चा एक्सपेन्स रेशो कमी आहे आणि ज्याचा परफॉर्मन्स चांगला आहे असाच E T F तुम्ही सिलेक्ट केला पाहिजे. ट्रॅकिंग एरर. मित्रांनो, हा कन्सेप्ट आपण इंडेक्स फंड मध्ये बघितला होता. E T F किंवा इंडेक्स फंड हे दोन्ही जे फंड आहेत ते एखाद्या इंडेक्सेसला ट्रॅक करत असतात आणि त्यामुळे जर इंडेक्सचा रिटर्न आणि तुमच्या फंडचा रिटर्न यामध्ये डिफरन्स असेल तर त्याला ट्रॅकिंग एरर म्हणतात. ज्या E T F चा ट्रॅकिंग एरर मिनिमम आहे अशाच E T F मध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करायला हवं, कारण का याचा अर्थ असा आहे की जो इंडेक्सचा परफॉर्मन्स आहे त्याच्या जवळपासच तुमच्या फंडचाही परफॉर्मन्स आहे. Taxation. मित्रांनो, E T F मध्ये जे तुम्हाला डिव्हिडंड मिळतात त्या डिव्हिडंडवर तुम्हाला तुमच्या स्लॅब प्रमाणे टॅक्स भरायला लागतो आणि E T F sell करताना जे तुम्हाला कॅपिटल गेन होतं ते त्या E T F च्या टाईप प्रमाणे व्हॅरी होतं. उदाहरणार्थ जर तुमच्याकडे इक्विटी रिलेटेड E T F आहेत आणि ते तुम्ही सेल केले, जर ते तुम्ही बारा महिन्याच्या आत किंवा एका वर्षाच्या आत सेल केले तर तुम्हाला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन लागेल आणि एक वर्षानंतर तुम्हाला लॉंग टर्म कॅपिटल गेन लागेल. आणि तुमच्याकडे असे E T F आहेत ज्यांनी कमोडिटीमध्ये म्हणजेच गोल्ड किंवा अशा कमोडिटीजमध्ये इन्व्हेस्ट केलंय, तर जर तीन वर्षाच्या आधी जर तुम्ही ते सेल केले तर तुम्हाला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन लागेल आणि तीन वर्षानंतर म्हणजे छत्तीस महिन्यानंतर तुम्हाला लॉंग टर्म कॅपिटल गेन लागेल. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल आणि आता E T F म्हणजेच एक्सचेंज ट्रेडेड फंड हा कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर झाला असेल. जर तुम्हाला आम्हाला काही टॉपिक सुचवायचे असतील किंवा तुम्हाला काय सूचना करायची असतील तर खाली कमेंटमध्ये कळवा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचण्याचा आणि त्यावर रिप्लाय देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आणि पुन्हा भेटूया कॉफी विथ केळकरच्या एक नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर तुम्हालाही इंडेक्स फंड म्हणजे काय आणि त्याच्या कन्सेप्ट बद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा आणि जर तुम्हाला सरकारच्या सुकन्या समृद्धी योजना या स्कीम बद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.